नमस्कार. चाळणी सारखा जाळीदार डोसा आणि तो पण फक्त आणि फक्त रेशनचे तांदूळ वापरून, म्हणजे यासाठी आपल्याला कोणताही वेगळा तांदूळ लागणार नाही आहे, जसं की उकडा किंवा इंद्रायणी वगैरे. फक्त रेशनचा तांदूळ वापरून असा जाळीदार डोसा तुम्ही करू शकता. हे बघा, जाळी बघा अगदी किती व्यवस्थित दिसते. आणि हा डोसा करून जरी तुम्ही ठेवला ना तरी 10 ते 15 मिनटं अगदी मऊसूत राहतो. अशी चवड लावायची आणि दूध साखरेसोबत खायचा तरीही अतिशय छान लागतो, किंवा मग तुमचं सांबार चटणी कशाही सोबत खा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, जेवण फार जात नाही, अशा वेळेला वन पॉट मील असा मस्त पर्याय आहे. तर हे जे रेशनचे तांदूळ आहेत ना ते छान झाडून पाखडून स्वच्छ करून घेतले. आता हे स्वच्छ केलेले तांदूळ हे बघा किती रास छान वाटते की नाही. तुम्हाला जेवढे आवश्यक आहेत ना तेवढे घ्या, म्हणजे वाटीच्या पटीत, किलोच्या पटीत. आणि हे एक परफेक्ट माप सांगते, जेवढे तुम्ही तांदूळ घेता ना तेवढं पीठ पडतं. म्हणजे एक वाटीभर जर तांदूळ घेतले ना तर एक वाटीभर त्याचं पीठ पडतं. तर आता हे तांदूळ आपले स्वच्छ झालेले आहेत. आता हे मोजून घ्यायचे आणि त्यानंतर ते स्वच्छ धुवायचे. आता हे धुताना सुद्धा बघा गार पाण्यात 3 ते 4 वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे. 3 ते 4 वेळा चांगले धुतले ना म्हणजे त्याच्यामध्ये असणारी कसपटं, कोंडा किंवा आणखीन जर का काही असेल ना तर ते तरंगून वरती येतं. अगदी जरी पावडर लावलेली असेल ना तरी ती पण निघून जाते. पहिल्या वेळेला पाणी घातल्यानंतर असा फेस येतो, पण तो फेस काढून टाकायचा. 2 ते 3 वेळा पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर हे तांदूळ 5 मिनिटासाठी आहे तसे पातेल्यामध्ये ठेवून द्यायचे. आता हे बघा, हे चाळणीमध्ये निथळून घेतलेत, तर पूर्ण पाणी काढायसाठी चाळणीमध्ये निथळून घ्यायचे. आता हे चाळणीवर ठेवलेले तांदूळ 5 मिनिटात कोरडे होतात आणि कोरडे झाल्यानंतर तुमचं नेहमीचं जे फडकं असेल ना ते असं पसरवायचं. पांढरं कॉटनचं फडकं असेल ना तर फारच छान. आणि या फडक्यावरती असे हे तांदूळ पसरवायचे कमीत कमी 2 ते 3 तास, म्हणजे कमीत कमी 2 तास आणि जास्तीत जास्त 3-4 तास राहिले ना तरी काही हरकत नाही, अगदी रात्रभर राहिले तरी चालतं. त्यानंतर ते दळून घ्यायचे. आता हे मिक्सरमध्ये बारीक होत नाहीत कारण रवाळ होतात, म्हणून घरगुती चक्कीवरून हे अगदी बारीक दळून आणा. हे बघा, जेवढे तांदूळ तेवढं पीठ. पीठ कसं अगदी पांढरं शुभ्र झालं आहे. हे पांढरं शुभ्र पीठ होण्यामागचं कारण एकच असतं की आपण तांदूळ जास्तीत जास्त वेळा धुवून घेतो. आणि असं हे जे पीठ तयार झालं ना ते पीठ घ्यायचं आणि या पिठामध्ये गरजेनुसार किंवा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा पाणी घालायचं. आता पाणी किती घालायचं तर पिठाच्या दुप्पट, म्हणजे एक वाटी पीठ असेल तर 2 वाट्या पाणी घालायचं. चांगलं कालवून घ्यायचं. फार जर घट्ट वाटलं ना तर थोडंसं पाणी वाढवायला काही हरकत नाही. आणि पाणी वाढवल्यानंतर काय करायचं तर असं हलवून सगळ्या गुठळ्या काढून घ्यायच्या. आता मला बाबा नाही हे पळीने जमत असं गुठळ्या काढायला, मी काय करते सरळ हाताने हलवते आणि गुठळ्या काढून घेते. आता मुख्य प्रोसेस, हा तवा जो आहे ना तो माझ्या सासूबाईंचा तवा आहे, खूप जुना आहे तो तवा. त्याचं म्हणजे वैशिष्ट्य आहे की तो एकदा तापला ना की त्याच्यावर अगदी सरसर असे डोसे निघतात. तर असाच तुमच्याकडे जर डोस्याचा तवा असेल ना तर तो तवा घ्या, तापत ठेवा आणि असा एक एक डोसा घाला. पीठ थोडंसं सैलसर असतं त्यामुळं तो तिरका तिरका होतो. जिकडं जागा कमी पडेल ना तिकडं थोडंसं पीठ घालायचं आणि त्याचा आकार करून घ्यायचा. छान कड सुटे तोपर्यंत भाजून द्यायचा आणि सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर बारीक करायचा. अशी कड सुटायला लागली ना, दाखवते मी तुम्हाला, अशी व्यवस्थित कड सुटते आणि डोसा आपोआप वरती उचलायला लागतो. तसा उचलायला लागला की उलटनं घ्यायचं आणि उलटनं कडेला लावून हे बघा असे हे कोपरे दिसायला लागले की नाही की उलटनं कडेला लावून कड सोडवून घ्यायची, मधोमध उलटनं घालायचं आणि उलटायचा. हे बघा तुम्ही जाळी बघू शकता, एकदम जाळीदार, कुठलंही बाकीचं पीठ न वापरता मस्त असा खुसखुशीत चवदार आणि झटपट होणारा. हे तांदळाचं पीठ तुम्ही एकदा करून ठेवू शकता आणि कितीही दिवस वापरू शकता. फार शिळं जुनं वापरू नये मला माहिती आहे, पण कमीत कमी एक महिनाभर तरी खूप छान राहतं आणि झटपट खाऊ होतो, मुलांसाठी पौष्टिक. आणि तुम्ही कशाही सोबत, अगदी सॉससोबत, चटणीसोबत, कशाही सोबत जरी दिलं ना तरी खायला छान लागतो. आहे की नाही पोटभरीचा खाऊ आणि तो घरगुती पदार्थामध्ये होणारा. आता रेशनच्या तांदळापासून हे करा.